Supriya Sule आणि अजित पवारांमध्ये आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. मतं मागणारी आता घरोघरी फिरायला लागले तसं अजित पवारांना सुप्रिया सुळेंनी टीका केलेली आहे. आम्ही फिरायला लागलो तर तेही फिरायला लागले, अजित पवारांना सुप्रिया सुळेंनी निशाणा साधलाय. तर अजित पवार आणि सुप्रिया सुळेंवर आता टीका होताना दिसतीये. अजित पवारांवर सुप्रिया सुळेंनी टीका केली आहे. आम्ही फिरायला लागलो म्हणून आता तेही फिरायला लागलेत अशा शब्दात सुप्रिया सुळेंनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. मतं मागणारी आता घरोघरी फिरतायत असंही वक्तव्य सुप्रिया सुळेंकडून करण्यात आलंय.
लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला. मी सकाळी लवकर उठतो, म्हटलं दूधवाला पण उठतो. It's a fact. किती वाजता दादा, तुम्ही किती वाजता उठता? कोण 4ला उठता? तुम्ही 4ला उठता. मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो, मी लवकर. अरे मी कशाला करू? तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता उठताय, माझा नाही आहे. तिला चहा करायला लागतो. It's a fact. हे बघा, आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की मी लवकर लवकर उठतो, मी आजारी आहे, माझं वय झालं, तेवढं म्हणतात हे माझं वय नाही काढायचं.
काही काही जण म्हणतात, दादा आता जरा वेगळंच बारामतीमध्ये वाटतंय. म्हणलं का रे? म्हणले राव पूर्वी एवढी काही पवार घरी येत नव्हती, आता लईच पवार घरी यायला लागली आणि सगळी विचारपूस करायला लागली. गेल्या 25-30 वर्षात कधी कुणी आलं नाही आणि आता काय रे बाबा तुझं कसं आहे रे, तुझं नीट आहे का? अरे म्हणलं बरं झालं ना, तुम्हालाही आनंद होतो. जी पवार नुसती मतं मागत होती ती आता घरोघरी दारोदारी फिरायला लागली सगळीच. ही पण फिरायला लागली तर ती पण फिरायला लागली. हरकत नाही, शेवटी तो तुमचा मान आहे, तुम्ही मतदार राजा आहे.